इथं बसल्यापैकी मी कुणाला आवडत नाही मी एका मिनिटात सांगू शकतो, पण न आवडणारी येतीलच कशाला. हे सगळे आवडीचे माणसं जमलेले आहेत महाराज, बरोबर आहे का नाही? प्रेम नजरेतून कळत असताना मग काही माणसं म्हणतात, हो अशा नजरेने काय पाहता, काही वाईट केलं मी तुमचं. म्हणून म्हणतात नजर बदलो नजारे बदल जाएंगे, सोच बदलो सितारे बदल जाएंगे, कश्ती बदलने की जरूरत नहीं तुम्हें, खाली रुख बदलो किनारे बदल जाएंगे. हा, नाही कळलं तरी वाजवत जा, चांगलं आहे. हा, लक्ष द्या माझ्याकडे महाराज. म्हणजे आपलं नजर बदलली की दृष्टी सृष्टी न्याय म्हणतात त्याला. जशी दृष्टी असेल तशी सृष्टी दिसते. आणि अजून एक बोलू, फार महत्वाचं आहे, दृष्टीचं ऑपरेशन होऊ शकतं, दृष्टी कोणाचं नाही. डोळ्यांनी पाहता यावं ही विज्ञानाची व्यवस्था आहे, पण हेच पाहिलं पाहिजे ही व्यवस्था परमार्थानं केली. डोळे तुम्ही घ्या रे पहा विठोबाचे, ही दृष्टिकोनाची व्यवस्था आहे, लक्षात ठेवा.